नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी सोलापूर नगरी सज्ज. उस्मानाबाद जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे ॲडव्होकेट अनिल काळे यांचे आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बुधवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सोलापुरात येत असून त्यांच्या आगमनानिमित्त जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. मोदी यांच्या हस्ते सोलापुरातील विविध विकास कामाचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा होणार असून पार्क चौकातील इंदिरा गांधी स्टेडियममध्ये त्यांची सभा होणार आहे. तरी या सर्व कार्यक्रमास उस्मानाबाद जिल्ह्यातील भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट अनिल काळे यांनी केले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिल काळे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, भाजपा तुळजापूर. येत्या नऊ जानेवारी आपले देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. ते त्या ठिकाणी अनेक विकास कामाचं भूमिपूजनही करणार आहेत, तसेच आपल्या सर्वांना मार्गदर्शनही करणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील आणि धाराशिव जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित राहणार आहेत. धाराशिव जिल्ह्यातील विशेषतः तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सरपंच, चेअरमन आणि भारतीय जनता पार्टी सर्व नेते, कार्यकर्ते यांना विनंती करतो की आपण तर या जाहीर सभेत यावंच, परंतु लाभार्थ्यांनाही सोबत घेऊन यावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
सोलापूर दौऱ्यादरम्यान पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते रे नगर येथील तीस हजार घरकुलांचा पायाभरणी सोहळा, सोलापूर उस्मानाबाद चौपदरी महामार्गाचे लोकार्पण, स्मार्ट सिटी भागातील पाणी व मलनिस्सारण सुधारणा तसेच अमृत योजनेअंतर्गत हद्दवाढ भागातील मलनिस्सारण व्यवस्था सुधारणा आणि उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी कामाचा शुभारंभ आदी कार्यक्रम होणार आहेत. तसेच शहरातील इंदिरा गांधी स्टेडियममध्ये मोदी यांची जाहीर सभा होणार आहे.